राज ठाकरेंच्या मनसेसाठी ठाकरे गट मविआसोबतची युती तोडणार, संजय राऊतांच्या वक्तव्यावर काँग्रेसची पहिली प्रतिक्रिया. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांचे मनसे आणि उबाठा गट हे दोन पक्ष एकत्र येणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. मुंबईत नुकत्याच पार पडलेल्या मेळाव्यात ठाकरे बंधू एकाच व्यासपीठावर पाहायला मिळाले. यावेळी उद्धव ठाकरे यांनी जाहीरपणे राज ठाकरेंसमोर युतीसाठी हात समोर केला. यानंतर rajthackeray यांनी कोणताही प्रतिसाद दिला नसला तरी ठाकरे गटाकडून मनसेशी युती करण्यासाठी सर्व प्रकारची तयारी दाखवली जाते. कारण ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मनसेशी युती करण्यासाठी गेली काही वर्ष सोबत असणाऱ्या मविआ आघाडीशी काडीमोड घेण्याचे संकेत दिले. मविआ आणि इंडिया आघाडी या अनुक्रमे विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीसाठी तयार झालेल्या होत्या. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील समीकरणं वेगळी असतात असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी प्रतिक्रिया दिली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे निर्णय स्थानिक पातळीवर घेतले जातात. आघाडी करायची की नाही हा निर्णय त्यावेळेस घेतला जाईल. स्वबळावर तयारी सगळेच पक्ष तयारी करत असतात. आमचीही तयारी सुरू आहे. कोणी काही बोललं तरी हायकमांडवर यावर निर्णय घेईल असंही नाना पटोले यांनी म्हटलं आहे.
एक वृत्त प्रसिद्ध झालं आज की शिवसेना मनसे तुम्ही म्हणाले की एकत्र येईल, काँग्रेसने वेगळं लढावं, हे नेमकं वृत्ताच्या संदर्भात काय सांगाल?
नाही बघा, अशा प्रकारच्या बातम्या या आमच्या नावावर प्रसिद्ध होत आहेत. प्रश्न असा आहे की लोक असं विचारतात की इंडिया आघाडीचं भविष्य काय? आम्ही जेव्हा <clears throat> सन्मान्य rajthackeray यांच्याबरोबर उद्धव ठाकरे हे मंचावर गेले आणि महाराष्ट्रामध्ये प्रचंड जल्लोष झाला, त्यानंतर अनेकांना प्रश्न पडले की यापुढे महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीचं भविष्य काय? त्याच्यावर माझं उत्तर असं आहे की इंडिया आघाडी, इंडिया ब्लॉक जेव्हा तुम्ही म्हणता, हा लोकसभा निवडणुकांसाठी निर्माण झाला. आम्ही एकत्र निवडणुका लढलो, आम्हाला चांगलं यश मिळालं लोकसभेत. पण लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर इंडिया ब्लॉकची एकही बैठक होऊ शकली नाही, अशी खंत स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सुद्धा व्यक्त केली. अनेक नेत्यांसमोर इंडिया ब्लॉकच्या त्यांनी ही खंत व्यक्त केली. तर इंडिया ब्लॉकचा विषय हा राष्ट्रीय प्रश्नावर, राष्ट्रीय विषयांवर, पार्लमेंटरी अफेअर्स या संदर्भात आहे. लोकसभा, राज्यसभा, महाविकास आघाडी स्थापन झाली, त्याच्यामध्ये तीन पक्ष प्रामुख्याने होते, शिवसेना, माननीय शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्ष ही महाराष्ट्र विधानसभेसाठी निर्माण झालेली एक आघाडी होती. आम्ही निवडणुका लढलो, आजही महाविकास आघाडी आहे. आम्ही महाविकास आघाडीतून या कोणी बाहेर पडलेलं नाही, आम्ही महाविकास आघाडीचे घटक आहोत. आजही महाविकास आघाडी संदर्भातले निर्णय एकत्रित घेतले जातात. आता विषय राहतो महानगरपालिकांचा, जिल्हा परिषदांचा, ज्याला तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्था म्हणता. त्या संदर्भात आजही लोकांच्या मनात प्रश्न आहेत की महाविकास आघाडी किंवा इंडिया ब्लॉक ह्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका एकत्र लढतील का, त्यासाठी त्यांची स्थापना नाही. स्थानिक स्वराज्य संस्था खास करून महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायत यासाठी वेगळी गणित आणि समीकरणं असतात. त्यासाठी कधीतरी स्वतंत्रपणे लढावं लागतं, कधी काही स्थानिक आघाड्या कराव्या लागतात. मला जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा मी इतकं सांगितलं की आमच्या सगळ्यांवर दबाव असा आहे जनतेचा, जो आपण 5 तारखेला पाहिला असेल की मुंबई महानगरपालिकांसह महाराष्ट्रातल्या महानगरपालिकामध्ये शिवसेना आणि मनसे, खास करून माननीय उद्धव ठाकरे आणि rajthackeray यांनी एकत्र येऊन निवडणुका लढाव्यात, हा लोकांचा दबाव आहे. या संदर्भात भविष्यात चर्चा होतील, वेळ आहे अजून, त्याच्यावर त्याचा फार चिंता करण्याचं कारण नाही.